राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. हा, वा. क्या बात है.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. हा, निवृत्ती
राया,
वा, गोड असं भजन केलं. तुका म्हणे देवान हे, तुका म्हणे सेवन हेची देवा उत्तम, म्हणाविता त्यांचे दास पुढे आस उरेना. खऱ्या अर्थानं चांगला जर विचार केला माई बाप, हे कलियुग आहे आणि ह्या कलियुगामुळे झाले धर्माचे कसे कलियुग. ध्यान देऊनी ऐका गड्यांनो कलियुगाची तरा, ध्यान देऊनी ऐका गड्यांनो कलियुगाची तरा. पुत्र बहीण पित्याचा वैरी सत्याला नाही थार. भावा भावाचे वैरी लागलं धन दरव्या पायी, भावा भावाचे वैर लागलं धन दरव्या पायी. सख्या बहिणीला भाऊबीज माहित नाही पण मेवणीला शालू घेई. अरे वा, लय असलाच. ध्यान देऊनी ऐका गड्यांनो कलियुगाची तरा, पुत्र बहीण पित्याचा वैरी सत्याला नाही थारा. हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये जो सत्याने चालतो, नीतीनं वागतो ना, त्यालाच त्रास आहे. त्याच्यावर संकट येतील, त्यालाच आडकाठी असते. ज्याला आडकाठी येते ना, त्यांनी समजा आपला मार्ग सत्याचा आहे. हो, ज्याला आडकाठी येत नाही मग त्याने एकच करा, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. मग हे कलियुग कसं, या कलियुगातली सुनबाई कशी असेल बरं? हं? कांता बसशी आसनी, माता वाय पाणी, पिता बिचारा पडून राहिला, विचार नाही मनी. ध्यान देऊन ऐका गड्यांनो.
कलियुगाची तरा, पुत्र वहीन पित्याचा वैरी सत्याला नाही थार. हे कलियुग आहे. मग ह्या कलियुगी उद्धार हरीच्या नामे. मग हरीच्या नामस्मरणाने आपला उद्धार होत असतो. म्हणून ज्या संतांच्या कृपा आशीर्वादाने आपण इथपर्यंत आलो ना, एक बार त्या संतांचं भजन करूया. ज्ञानेश्वर. थांबा थांबा, कीर्तन संपलं नाही.
सूचना उचलून उठू नका.
मग खऱ्या अर्थानं चांगला जर विचार केला, तुका म्हणे सेवन हेच देवा उत्तम. कीर्तनाला मी नेहमी सांगत असते, आवड असावा लागते बरं. हो, दादांसारखे सगळे बसले, मला आनंद वाटला बरं. माझ्या छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा जगद्गुरु तुकोबाराच्या कीर्तनात बसायचे. आमचे दादासाहेब जसे आमचे वरिष्ठ श्रेष्ठ मंडळी खाली बसले, तसे ते सुद्धा खाली बसून कीर्तन ऐकायचे. आपल्या राजाची शिकवण आहे आपल्याला, आपण सुद्धा तेच केलं पाहिजे. कीर्तनाला आवड असेल तर किती लांब असू द्या, सवड मिळते. आदरणीय आमचे माझे गुरुबंधू सुनील भाऊ वाघ, आदरणीय आमच्या वैष्णव सखी विनेकरी, मी जिथं जालना जिल्ह्यात कीर्तन असेल तिथं त्या वीणा घेण्यासाठी हजर असतात. प्रेमप्रीतीचे बादले ते न सुटे काही केले. मग मला असं वाटतं, तुका म्हणे सेवाने हेच देवा उत्तम. जी सेवा करण्याचा अधिकार आपल्याला ज्यांनी दिला त्यांच्यासाठी 5 मिनिटं घेतले तर चालेल का? चालेल ना? घेऊ ना? गिरसी खरी किरीटा परी नारी भगवा ध्वजा, गिरसी खरी किरीटा परी.